राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आत्ताच काही मिनिटांपूर्वीच्या ताज्या 50 ठळक बातम्या आणि आज धान बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 20,000 रुपये जमा होणार. जिल्हा यादी, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी याची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. खुशखबर, धानाच्या बोनसचे 213 कोटी 12 लाख रुपये आले. जिल्हा पणन कार्यालयाकडे रक्कम जमा करण्यात आली. लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात, लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. कोल्हापूर नंतर जिल्ह्याला बोनसची सर्वाधिक राशी. बोनसच्या रूपाने धान उत्पादक जिल्ह्यात सर्वाधिक कोल्हापूर जिल्ह्याला निधी वळता करण्यात आला आहे. त्यानंतर जिल्ह्याचा क्रमांक लागला. धान उत्पादित करणे दिवसेंदिवस जिकिरीचे व महागाईचे होत आहे. शासनाने लक्ष देत किमान पुढच्या हंगामात बोनसची राशी वाढवावी अशी मागणी होत आहे. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 20,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळणार आहे. याची सविस्तर माहिती आपण याच व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. पावसाच्या भरोशावर लावलेले पीक उगवण्यापूर्वीच करपले. मृग नक्षत्राच्या सुरुवातीलाच पाऊस गायब, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. अपडेट आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. पेरणीस गती, 1.75 लाख एकरावर सोयाबीन, 62,000 एकरावर कपाशी. गतवर्षीच्या तुलनेत 10% पेरणी अधिक. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. पीक विमा काढला केव्हा? शेतकऱ्यांमध्ये संभ्रम कायम आहे. जुन्या योजनेतील गैरप्रकाराचा शेतकऱ्यांना फटका. 1 रुपयात विमा संरक्षण दिल्याने शासकीय देवस्थानच्या जमिनीवरही विमा भरून गैरव्यवहार झाल्याने प्रामाणिक शेतकऱ्यांना या नुकसानाचा सामना करावा लागला. पीक विम्याची रक्कम 1 रुपयांऐवजी केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे खरीप रब्बी हंगामाच्या नगदी पिकांना अनुक्रमे 2%, 1.5% व 5% असा विमा हप्ता दर शेतकऱ्यांना राहणार असा शासन निर्णय घेण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन योजनेत केवळ कापणी प्रयोगावरच आधारित रक्कम शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. धान खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण झाले, आता खरेदी बंद होणार का? 26,000 शेतकरी धान विक्रीच्या प्रतीक्षेत, उद्दिष्ट वाढीकडे लागले लक्ष. रब्बीतील चुकाऱ्यासाठी निधीच नाही. 60,000 शेतकऱ्यांनी केली आहे नोंदणी, नोंदणीला मुदतवाढ नाही. बोगस खते बियाणांना आळा घालण्यासाठी रसावले पुढारी, नागरिकांना थेट तक्रारीचे आवाहन, जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यात महत्त्वाच्या सूचना. नकली बियाणे व खत खरेदीमुळे शेतीचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी थेट माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा. अशा शेतकऱ्यांच्या पाठीशी मी सदैव उभा आहे. त्यांच्या हक्कांसाठी शासन पातळीवर लढा दिला जाईल. विद्यार्थ्यांनो, आधार अपडेट केले आहे का? वय 5 ते 15 पूर्ण झाल्यावर बायोमेट्रिक अपडेट बंधनकारक असते. अपडेट न केल्यास भविष्यात अडचण तुम्हाला येऊ शकते.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 10.73 कोटीवर निधी प्राप्त झाला. निकषानुसार होणार मदतीचे वितरण, कोणत्या नियम व अटी आहेत याची माहिती पाहणार आहोत. अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी जाहीर करण्यात आलेली आर्थिक मदत ही शासनाने ठरवून दिलेल्या निकषानुसारच वितरित केली जाणार आहे आणि ही मदत केंद्र शासनाने चक्रीवादळ, पूर आदी आपत्तीकरिता ठरवून दिलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहूनच वितरित करण्यात यावी अशी दक्षता संबंधित यंत्रणांनी घ्यावी. मार्गदर्शक तत्वांचे पालन करीत निधीचे वितरण करण्यात येणार असून संबंधित यंत्रणांनी याबाबत विशेष दक्षता घ्यावी असे आदेश प्रशासनाने दिले आहेत. 2.53 लाख राशन लाभार्थ्यांना EKYC कडे फिरवली आहे पाठ. वारंवार मिळाली मुदतवाढ, अपेक्षित प्रतिसाद मात्र मिळेना. पुरवठा विभाग हतबल. अंतिम मुदतीनंतर देखील EKYC न करणाऱ्या लाभार्थ्यांना पुढे शिधा मिळणार नाही, म्हणजेच की राशन मिळणार नाही. त्यामुळे नागरिकांनी तात्काळ नजीकच्या सेतू केंद्रात किंवा आपले सेवा केंद्रावर जाऊन ऑनलाईन पोर्टलद्वारे प्रक्रिया पूर्ण करावी. सोयाबीन बियाण्याचा कृत्रिम तुटवडा भासवत जादा दराने विक्री. खामगाव तालुक्यासह जिल्ह्यातील स्थिती. कपाशीचे विशिष्ट वाणाचे बियाणे मिळणेही कठीण. सोयाबीनचे नामांकित बियाणे 300 रुपयांनी महागले आहेत. एका विशिष्ट कंपनीच्या सोयाबीन बियाण्याची एक बॅग काही दिवसांपूर्वी 2700 म्हणजेच की 2700 रुपयांना मिळत होती. सध्या त्याच बॅगेसाठी 300 रुपये जादा दराने म्हणजेच की जास्त दराने आकारले जात आहेत. बियाणे मिळविणे कठीण झाले आहे. कृषी विभागाच्या पथकाने दुकानदारावर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. तारीख पे तारीख हवामानाचा नवा अंदाज खरा ठरेल का? 5 दिवसाचा येलो अलर्ट, पाऊस खरंच पडेल का? 16 ते 20 जून दरम्यान येलो अलर्टसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मृगसरीमुळे वाढली पेरणीची लगबग. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. हवामान बदलामुळे मोसंबी उत्पादकांचे हजारो रुपयांचे नुकसान. 29,000 हेक्टर मोसंबीला धोका. जालना जिल्ह्यातील अपडेट. एकच मालक, अनेक जमीन तुकडे, पण ॲग्रीस्टेकला हे काही पटेना. तांत्रिक गोंधळाने नोंदणीच होईना. कस्टमर केअर कडून देखील शेतकऱ्यांना प्रतिसाद नाही. अनुदान घोटाळा प्रकरणी 10 अधिकाऱ्यांना नोटिसा. 5 तहसीलदार व 5 नायब तहसीलदारांकडून मागवला खुलासा. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. जालना जिल्ह्यातील घटना.
PM किसानचा 3 दिवसामध्ये हप्ता खात्यात जमा होणार. करा अगोदर हे काम, नाहीतर अडकेल पैसे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच बँक खात्यात जमा होणार आहे. केंद्र सरकारने त्याची तारीख जाहीर केली आहे. जवळपास 9.5 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 9.5 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटींची रक्कम जमा होईल. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता आहे. सरकार प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच जमा करणार आहे. फेब्रुवारी 2025 मध्ये 19वा हप्ता जमा करण्यात आला होता. केंद्रीय कृषी मंत्रालयानुसार जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. शेतकऱ्यांच्या खात्यात 3 दिवसात 2000 रुपये जमा होतील. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता 20 जून रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. शुक्रवारी शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदानाची ही रक्कम जमा होईल. देशातील 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटींचा हप्ता जमा होतील. PM किसानचा हप्ता प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांना ई व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे. तांत्रिक कारणाने अथवा बँकेची माहिती चुकल्यास शेतकऱ्यांचा हप्ता थांबू शकतो, तो जमा होणार नाही. त्यामुळे अगोदरच त्याची शहानिशा करा. PM किसान योजनेचा यापूर्वीचा लाभ मिळाला असेल तर यावेळी लाभ मिळेल की नाही यासाठी लाभार्थी यादी तपासावी लागेल. शेतकऱ्यांनी त्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे का नाही हे तपासू शकता. शेतकरी सरकारची अधिकृत वेबसाईट आहे pmkisan.government.in यावर जाऊन त्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासू शकतात. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची आहे. गत खरीप हंगामातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयांप्रमाणेच प्रोत्साहनपर राशी राज्य शासनाने जिल्हा पणन कार्यालयाकडे वळती केली आहे. राज्यातील 10 जिल्ह्यातील धान उत्पादकांना यातून मोठा दिलासा मिळाला आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 213 कोटी 12 लाख 15,200 रुपये जमा झाले आहेत. रक्कम लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. धान उत्पादक खर्च वाढल्याने व धानाची शेती तोट्यामध्ये असल्याची ओरड झाल्यानंतर सरकारकडून धान उत्पादकांना प्रोत्साहनपर राशींचे नियोजन गत काही वर्षांपासून केले जात आहे. धान उत्पादन खर्च वाढल्याने व धानाची शेती तोट्यात असल्याची ओरड झाल्यानंतर सरकारकडून धान उत्पादकांना प्रोत्साहनपर राशींचे नियोजन गत काही वर्षांपासून केले जात आहे. दरवर्षी प्रति हेक्टरी नुकसान भरपाई मिळते. गत खरीप हंगामातील नजर अंदाज आणेवारी लक्षात घेता शासनाने हिवाळी अधिवेशनात प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान अर्थात बोनस घोषित केला. ती रक्कम 6 महिन्यानंतर जिल्हा मार्केटिंग कार्यालयाच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यानंतर जिल्ह्याला बोनसची सर्वाधिक राशी प्राप्त झाली.
बोनसच्या रूपाने धान उत्पादक जिल्ह्यात सर्वाधिक हा कोल्हापूर जिल्ह्याला निधी वळता करण्यात आला आहे. त्यानंतर जिल्ह्याचा क्रमांक लागला. धान उत्पादित करणे दिवसेंदिवस जिकिरीचे व महागाईचे होत आहे. उत्पादन मूल्य वाढीकडे देखील लक्ष द्या. म्हणजेच की धानाला चालू हंगामात 2369 रुपयांचा दर ठरवून दिला आहे. उत्पादन खर्चाचा विचार करता हा दर अत्यल्प ठरत आहे. शासनाने किमान 3000 रुपयांपर्यंत दर देणे अपेक्षित होते, मात्र सरकारने ती मागणी अपुरी ठेवली आहे. जिल्हा पणन कार्यालयाला शासनाकडून प्रोत्साहित राशी जमा झालेली आहे. धान खरेदी केंद्राकडून हुड्या प्राप्त होतात. शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसची रक्कम ऑनलाईन पद्धतीने पाठविण्याची व्यवस्था केली जाईल असे सांगण्यात येत आहे. AB Chandre जिल्हा पणन अधिकारी यांनी अशा प्रकारची माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाल्यानंतर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर ही अपडेट, सर्वात पहिले तुम्हाला जिल्हा यादी आणि शेतकऱ्यांची संख्या सर्वच अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाईल. त्यामुळे आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा.